मुंबईतील बोरिवलीच्या M H B कॉलनीत तुफान हाणामारी, तिघांचा मृत्यू. महाराष्ट्रातील मुंबईतील बोरिवली येथील झोपडपट्टीत रविवारी जुन्या वादातून दोन कुटुंबियांमध्ये झालेल्या हाणामारीत तीन जणांचा मृत्यू झाला असून तर चार जण या दुर्घटनेत जखमी झालेत. मुंबईतील बोरिवली येथील झोपडपट्टी भागात जुन्या वादातून दोन कुटुंबियांमध्ये झालेल्या हाणामारीत रविवारी तीन जणांचा मृत्यू झाला तर चार जण जखमी आहेत. गणपत पाटील नगर झोपडपट्टीत झालेल्या संघर्षात धारदार शस्त्रांचा वापर करण्यात आला. पोलिसांनी सांगितलंय की जखमींची ओळख पटली आहे. तसेच सुरुवातीला दोन्ही गटांमध्ये हाणामारी झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. यानंतर त्यांनी एकमेकांवर धारदार शस्त्रांनी हल्ला देखील केला. या हिंसक संघर्षात तीन जणांचा मृत्यू झाला असून चार जण जखमी आहेत. M H B police ठाण्यात दोन स्वतंत्र एफ आय आर नोंदवण्यात आल्या. या प्रकरणातील इतर आरोपींचा शोध सुरू आहे असं पोलिसांनी सांगितलं.
M H B police स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, गणपत पाटील नगर जे आहे त्या ठिकाणी रामनवल गुप्ता जे आहे त्यांचा नारळ विक्रीचा स्टॉल आहे. तर त्यांच्यामध्ये आणि अ, हरुण शेख यांच्यामध्ये दोन हजार बावीसमध्ये एक क्रॉस गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यात अ, दोन वर्षापासून थोडे वाद होते. काल अ, स्टॉलवरती गुप्ता यांच्या अ, हरुण शेख हा गेल्यानंतर तिथं त्यांच्यात वाद झाले आणि तिथून अ, त्यांचं भांडण सुरू झालं. दोघांनी आपल्या मुलांना बोलून घेतलं. त्यामुळं तिथं तिथले जे अ, नारळाचे हे होते कोयता, चाकू, त्यातूनच त्यांची मा अ, मारामारी झाली आणि त्यामध्ये अ, रामनवल गुप्ता आणि त्यांचा मुलगा हे मयत झाले. तर स- यापैकी हरुण शेख हे मयत झालेले आहेत. अ, उर्वरित जी अ, दोन मुलं आहेत ते त्यांची अ, हॉस्पिटल अ, ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दोन्ही बाजूचे अ, एक एक मुलगा जो आहे त्यांना एक अ, शेख यांचा मुलगा तो अल्पवयीन आहे अ, आणि जे गुप्ता आहेत त्यांचा एक मुलगा जो आहे त्यांना आपण अटक केलेला आहे.
सर, असा आरोप केले जाते की जे शेख आहेत ते पहिल्यापासून क्रिमिनल आहेत, ते तडीपार पण होतं, त्याच्या आधी पण त्यांच्या विरोधात अनेक तक्रार आहेत, तरी पोलीस त्यांच्याकडे लक्ष देत नाही.
अ, नाही, यापूर्वी तीन गुन्हे अ, शेखवरती होते. दोन हजार एकवीसचा आहे, अ, बावीसचा, तेवीसचा. अ, बावीसचा गुन्हा तर ह्या दोन फॅमिलीमध्ये झाला होता आणि इतर दोन गुन्हे ते तिथंच झालेले आहेत आणि एक वर्ष तो तडीपार देखील यामध्ये होता, तेवीस ते चोवीस या काळामध्ये.
या प्रकरणामध्ये एकूण किती आरोपी अजून आहे आणि कितीला अटक केली?
अ, यामध्ये अ, दोन्ही बाजूचे फिर्यादींनी जे जबाबात सांगितले आहे ते अ, मयत आणि त्यांची मुलंच आहेत. त्यामध्ये दोन अ, ताब्यात आहेत आणि दोन ताब्यात, एक अटक आहे आणि एक ज्युवेनाईल बोर्ड पुढे त्यांना हजर केलं जाईल.
किती लोक घायल आहेत?
दोन जण घायल आहेत त्याच्यामध्ये.
हा, सर, हिंदीमध्ये.
सैनिक.
प्रश्न न पाहता.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.